नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम ही माहिती यांजा कंपनीची जी व्हरायटी त्याबद्दल द्यायची. ही माऊली ऑर्गॅनिक स्वतः का दाखवते, तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य पूर्ण इंडियात लोकांना समजतं की ही व्हरायटी कशी. मित्रांनो, ही व्हरायटी जवळजवळ सर्व जाणकार शेतकरी ओळखतात, पण या व्हरायटीची मजबूती काय आहे, हिचं पिकिंग किती येते, हिची क्षमता किती आहे, याची जर माहिती घ्यायची असेल तर थोडं आपण त्याची डिटेल्स कंपनीचे जे प्रतिनिधी अजून त्यांच्याकडून माहिती घेऊ आपण त्याची. तर सर, सर्वप्रथम आपली माहिती द्या या कंपनीवर.
माझं नाव सुनील भोजने. मी एन्झा झाडेनला प्रोडक्ट डेव्हलपमेंटचं काम बघतो. आपण इथं जो प्लॉट बघत आहात, आमची कमर्शियल व्हरायटी आहे बारटोक नावाने. तर इथं आपण त्याला एक अर्धा गुंठा क्षेत्रामध्ये प्रायोगिक तत्वावर लावली आहे. ही व्हरायटी बऱ्यापैकी शेतकऱ्यांना नोन आहे. या व्हरायटीबद्दल सांगायचं झालं तर ही व्हरायटी रोप लागवडीनंतर एक 50 दिवसात पहिला तोडा देते इन जनरल. आणि उत्पन्नाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शेतकऱ्यांनी या व्हरायटीचं म्हणजे आपण जे सांगताना उत्पन्न सांगतो एक 50 ते 55 टनापर्यंत मिनिमम उत्पन्न येतं, पण लोकांनी काढणारे 70, 72, 90 टनापर्यंत सुद्धा आहेत लोक.
तर शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी जी आहे ती लावल्यानंतर शेतकऱ्याची जी कामकाज शक्ती आहे ती जर चांगली असेल तर हिचं उत्पन्न साधारणतः तुम्हाला त्यांनी सांगितल्याप्रमाणे 50, 60, 70, 80, 90 टनापर्यंत तुम्ही उत्पन्न घेऊ शकता. हिचा कालावधी साधारणतः रोप लावायचा किती दिवसात लावलं पाहिजे?
रोप नर्सरीमध्ये रोप एक 30 दिवसामध्ये रोप लावायला पाहिजे. लागवडीचा जो कालावधी आहे, रोप नंतर 30 दिवसामध्ये आपण याची पुनर्लागवड करू शकतो आणि तिथून पुढे एक 50 ते 52 दिवसामध्ये आपल्याला पहिला तोडा मिळतो. आणि याची जी खासियत आहे, या व्हरायटीची जी खासियत आहे ना, आपण जे बाकीची इतर वांग्यामध्ये बघतो ना की पहिला तोडा येतो, त्यानंतर पेऱ्यातलं अंतर वाढतं, याच्यामध्ये ना एक मेन पॉईंट काय की याची जी बेसल सेटिंग आहे, तुम्ही जर जी बघशाल ना, याची जी पहिले 4 ते 5 तोड्यामध्ये उत्पादन देण्याची क्षमता म्हणजे याचं 20 to 25% यील्डच आपलं पहिले इनिशियली 3-4 तोड्यामध्ये निघून जातो.
बरोबर, म्हणजे स्टार्टला शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात उत्पन्न काढायसाठी त्या पहिल्यांदाच भरून निघतात.
बल्कि जे शेतकऱ्यांचा खर्च झालेला असतो तो समजा रेट जर सापडला तर पहिल्या 4-5 तोड्यातच भरपूर चांगला माल देतो. आणि या व्हरायटीला फक्त एक आहे की ह्या व्हरायटीचं जे कॅरेक्टर आहे ना, म्हणजे याचा प्लांट टाईप इरेक्ट आहे आणि याला फ्लावरिंग कॅपॅसिटी खूप जास्त आहे. आणि थोडं काय होतं, फ्लावरिंग कॅपॅसिटी जास्त असल्यामुळे प्लांट थोडं विकर साईडला जातं, कारण रिप्रोडक्टिव्ह स्टेजला असल्यामुळं याला फक्त जी खताची मात्रा आहे, म्हणजे खत, औषध वगैरे, ते कॅल्शियम, बोरॉन आणि पोटॅश याची मात्रा बॅलन्स जर ठेवली ना तर काहीही प्रॉब्लेम येत नाही.
हां, बरोबर. तर याच्या पुढे त्याला जर उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्हाला हे न्यूट्रिशन प्रॉपर तुम्हाला घ्यावं लागतं आणि त्याचं उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळतं. तर याच्यासाठी ही व्हरायटी बेस्ट आहे. माऊली ऑर्गॅनिक हिचं कंटिन्यू ऑब्झर्वेशन ठेवते आणि कधी शेतकऱ्यांना चांगली माहिती देते, त्यासाठी ही व्हरायटी शेतकरी.
आणि ही व्हरायटी आपण बोथ म्हणजे आपण याला प्रोटेक्टेडमध्ये पण लावू शकतो, सेल्फ पॉलिनेटेड जे म्हणतो आपण, स्वपरागी भवन, या व्हरायटीमध्ये ते पण होतं.
हां,
म्हणजे आपण याला शेडनेटमध्ये पण लावू शकतो आणि ओपनलाही लावू शकतो.
म्हणजे तुम्हाला दोन्ही साईडनं फायदा आहे. एकदा तुम्ही पॉलिसेड आणि प्लस ओपन या दोन्ही ठिकाणी तुम्ही करू शकता.
आणि जो याची अजून एक खासियत काय, याची प्लांट कॅनोपी जी आहे ती ओपन टाईप आहे.
बरोबर.
म्हणजे जो शेंडाळीचा जो प्रॉब्लेम येतो शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त, म्हणजे मी म्हणत नाही की याला येत नाही, पण जो इन्सिडन्स आहे तो ह्या व्हरायटीमध्ये थोडासा कमी असतो, कारण की कॅनोपी थोडी ओपन आहे.
हां, बरोबर.
याच्यामध्ये अजून एक नवीन व्हरायटी लॉन्च करते कंपनी, ज्याचं नाव ट्राविट आहे.
ओके.
आणि ही जी बारटोक आहे ऑलरेडी लोकांना 90 टनापर्यंत येईल देते किंवा 50पासून 90 टना ॲव्हरेज शेतकरी 50 टनापर्यंत करू शकतो.
बरोबर
हा चांगला जो शेतकरी, भारीचा शेतकरी जो मेहनत करतो तो 90 टनापर्यंत जाऊ शकतो.
बरोबर.
पण याच्यापेक्षा ती जी नवीन व्हरायटी लॉन्च होणार आहे ट्राविटा नावानं, तिचं उत्पन्न ह्याच्यापेक्षा जवळपास 1.25 पट ते 1.5 पट येईल.
ओके. म्हणजे अजून नवीन व्हरायटी लॉन्च होते, ती पण सगळ्यांनी लवकरात लवकर हे म्हणजे आता नाशिकचं हे कृषी प्रदर्शन आहे
हां, पुढच्या वर्षी तुम्हाला अवेलेबल राहील थोडीफार. नोव्हेंबर महिना,
नोव्हेंबर महिना, आणि यानंतर आता येणारी व्हरायटी ती कधी मिळेल आपल्याला मार्केटमध्ये?
मार्चपासून आपण देऊ मार्केट.
हे 2026 मार्चपासून ही मार्केटमध्ये उपलब्ध होईल आणि ती व्हरायटी वर्षभर चालते.
मार्चपासून आपण
नाही, तिचं बी बारटोकसारखंच प्लांटेशन मार्चपासून ते डिसेंबरपर्यंत, त्याच्या पुढे नाही.
ओके. बघा, कंपनीनं दिलेलं आहे मार्चपासून तर डिसेंबरपर्यंत प्लांटेशन करायचे. या कालावधीत याचं प्लांटेशन झालं पाहिजे तर तुम्हाला मजबूत उत्पन्न मिळतं.
आपण सांगतो का डिसेंबरपासून फळं म्हणजे फळधारणा होत नाही किंवा यील्डला काही प्रॉब्लेम होतो अशातला भाग नाही. पण होतं काय, ज्यावेळेस टेम्परेचर जास्त असतं ना, आपल्या व्हरायटीला सेटिंग होती, हीट सेट आहे आपल्यामध्ये, पण जे फळाचा जो कलर आहे ना तो टेम्परेचरमुळे त्याला डाग येतात, तो ब्लूइश कलरचा होतो, म्हणजे फिकट जांभळ्या रंगाचे फळ होतात. त्यामुळे फार्मरच्या ज्या प्रोडक्टिव्हिटीवर किंवा त्या प्रोडक्शनच्या क्वालिटीवर लॉस नाही हो म्हणून आपण तेवढा तो विंडो आपण चोक केला की आपण सप्लाय देतो.
त्या पिरियडमध्ये शेडनेटमध्ये लावलेलं काही हरकत
बरोबर.
त्या पिरियडमध्ये शेडमध्ये वर्षभर काही प्रॉब्लेम नाही व्हरायटी.
म्हणजे बघा, प्रत्येक माहिती ही तुम्हाला चॅनलवर मिळते. सर्व शेतकऱ्यांनी जी माहिती दिली त्याला फॉलोअप करावं आणि नक्कीच त्याचं उत्पन्न चांगलं घ्यावं.
अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, बारटोक का लावतात लोक किंवा बारटोक प्रमोट का करतो आपण, की बारटोकला मार्केटला ॲक्सेप्टन्स काय, तर ती बारटोकची जी फ्रूट क्वालिटी आहे, म्हणजे आपण जे म्हणतो
बघा.
फर्मनेस.
शक्यतो भरताचं वांग जे आहे ना म्हणजे नरम असतं, तुम्ही जर दाबलं तर ते दबतं, पण याचा जो फर्मनेस आहे, जो कडकपणा आहे तो खूप चांगला आहे.
हां, तर हे हार्ड आहे, हे दाबल्यानंतर पण दाबत नाही.
आणि याचा काय होतो फायदा, सीसी सेंटरला फायदा होतो. जेव्हा ट्रान्सपोर्टेबिलिटीमध्ये याला तुम्ही घरात जरी ठेवलं तर 2-3 दिवस या वांग्याला काहीच होत नाही.
बरोबर
आणि जी ट्रान्सपोर्टेबिलिटी आहे की जी किपिंग क्वालिटी म्हणतो आपण, टिकवण क्षमता याच्यामध्ये खूप चांगली आहे. आणि ते ह्या व्हरायटीचं USP, unique selling point येतो आमचा.
बरोबर. म्हणजे बघा, पूर्ण माहिती तुम्हाला भेटलेली आहे. ही वांगायला हरकत नाही, लावायला हरकत नाही आणि शेतकऱ्यांनी आवर्जून लावावं. धन्यवाद.